विश्रांती वानखेडे यांना महाराष्ट्र कुणबी मराठा भूषण पुरस्कार प्रदान. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनखेडे येथील केंद्रप्रमुख विश्रांती वानखेडे यांनी शिक्षकी पेशामध्ये 35 वर्ष अखंडित सेवा केल्याबद्दल त्यांना महाराष्ट्र कुणबी मराठा भूषण पुरस्कार भक्ती लॉन्स, नांदेड येथे भावना गवळी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
नमस्कार, माझं नाव आहे सौ विश्रांती सदाशिवराव वानखेडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनखेड या ठिकाणी नुकतीच केंद्रप्रमुख म्हणून माझी पदोन्नती झालेली आहे आणि आतापर्यंत मी शिक्षकी पेशामध्ये 35 वर्ष अखंड सेवा केलेली आहे आणि माझं समाजाबद्दलचं असलेलं ऋण आणि माझं कार्याची ओढ पाहून मला कुणबी मराठा राज्यस्तरीय पुरस्कार गिरीशभाऊ जाधव, भावना गवळी आणि इतर मान्यवर मंडळींनी माझ्या कार्याची पावती म्हणून, समाजाप्रती माझं ऋण म्हणून हा पुरस्कार दिलेला आहे. त्याच्याबद्दल मी पूर्ण कुणबी मराठा समाजाचे ऋणी आहे आणि तसाच हा सत्कार माझं सूर्यवंशी कुटुंब परिवार, वानखेडे कुटुंब परिवार आणि माझा मुलगा, सूनबाई आणि मुलगी या सर्वांच्या योग्यतेने मला मिळालेला आहे. सगळ्यांचे ऋण व्यक्त करू इच्छिते. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.